परिस्थिती. माझं नाव सरिता. आम्ही चार बहिणी. आज आई बाबा घरी येणार म्हणून आम्ही सर्वजण खुश होतो. पण घरी पोहोचल्यावर एक अनोळखी मृतदेह पाहून मला धक्काच बसला. माझं वय अवघं 11 वर्ष. आयुष्याची खूप जाण नव्हती. मी आज खूप खुश होती, कारण बाबा आज खूप दिवसांनी दवाखान्यातून घरी येणार होते. म्हणून मी उत्सुकतेपोटी शाळेच्या मधल्या सुट्टीतच नाचत गात घरी आले. घरी आमच्या घराजवळ गर्दी दिसू लागल्याने मी जरा गर्दी बाजूला करत पुढे गेले. तिथे एका कोपऱ्यात आई सुन्न अशा अवस्थेत दिसली. ती एका मृतदेहाकडे टक लावून पाहत होती. मला तर मृतदेह ओळखीचाच वाटत नव्हता. तेव्हा मला माझ्या मोठ्या बहिणीने सांगितले की तो मृतदेह आपल्या बाबांचाच आहे. ते हे जग सोडून गेले आहेत. त्यांना कॅन्सर झाला होता आणि कॅन्सर लास्ट स्टेजला पोहोचल्यावर त्यांना ते कळलं. आईला पैशांची गरज होती. तिने आपल्या पदरचे पैसे सर्व बाबांच्या दवाखान्यासाठी मोडले होते. आता बाबांच्या दवाखान्यासाठी तिला अजून पैशांची गरज होती. तेव्हा ती तिच्या वडिलांकडे गेली. तेव्हा आजोबांनी तिला पैसे देण्यासाठी नकार दिला, कारण ते सांगत होते की लास्ट स्टेजला असल्यानंतर ते जगू शकत नाही, उगाचच पैसे खर्च करू नकोस. परंतु आईला आपला शेवटपर्यंत प्रयत्न करायचाच होता. मग तिने घराच्या आजूबाजूला असलेले 2-4 घरांमध्ये धुणं भांड्याचे काम स्वीकारलं आणि त्यातून थोडे पैसे जमा झाले. त्यातून तिने बाबांचा उपचार केला, परंतु बाबा वाचू शकले नाही. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत होती व ते खूपच हडकुळे दिसत होते. आता बाबा वारले होते तर सर्व नातेवाईक 10 दिवस घरात बसले, परंतु नंतर सर्वांनी आमच्याकडे पाठच फिरवली. आम्ही जिवंत आहोत की नाही कोणी हे देखील विचारले नाही. नंतर आई परत 10 दिवसांनी तिच्या कामावर जाऊ लागली. 2-4 घरांमध्ये धुणं भांडे तसेच स्वयंपाकात निपुण असल्यामुळे 2-4 घरांमध्ये तिने स्वयंपाकाचे देखील काम घेतले होते. अशा प्रकारे काबाड कष्ट करून ती आपलं घर चालवत होती. परंतु तेवढे पैसे देखील आमच्यासाठी पुरेसे पडत नव्हते. तेव्हा तिने घरगुती मेस चालू केली. ती स्वयंपाक चविष्ट बनवत असल्यामुळे तिच्याकडे दिवसेंदिवस ग्राहक वाढतच होते. अशातच तिला एका हॉस्टेलमध्ये 40 डबे पोचवण्याचे काम मिळाले. आई आम्हाला नेहमी म्हणत की मला तुम्हाला शिकवायला वेळ नाही, तुम्ही माझं बघूनच स्वयंपाक शिकत जा.
आम्हीही ती जे काय करते आहे ते मन लावून बघत होतो. जर आई आजारी असली किंवा तिला कुठे जावे लागले तर मी सुद्धा 40 ते 50 व्यक्तींचा स्वयंपाक करू लागले होते. असेच काबाड कष्ट करत तिने माझ्या तीनही बहिणींचे लग्न केले. शेवटी मी माझ्या आईबरोबर होते. आता आईचा विश्वास कमालीचाच वाढला होता, कारण ती स्वतःच्या पायावर उभी होती. नातेवाईक तिला म्हणायचे की हिचेही लग्न लवकरच करून टाक. परंतु आईने ठरवलं होतं की मला शिकवायचं. मला शिक्षणाची आवड होती म्हणून मी माझं पुढचं शिक्षण घेण्यासाठी शहरात गेली. परंतु गावाकडून आल्यामुळे मला या मुलामुलींमध्ये ॲडजस्ट होईल का असे नेहमी वाटायचे. परंतु तेव्हा आईचा चेहरा नेहमी माझ्या डोळ्यासमोर येत होता आणि मी तिथे माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. मग मी एका भाड्याची खोली घेतली व तिथे माझ्या आईला देखील बोलावून घेतलं. तिने देखील शहरामध्ये आपल्या मेसचा व्यवसाय सुरू केला. तिथे देखील तिला प्रचंड प्रतिसाद मिळत होता. माझा पहिला जॉब एका नामांकित कंपनीत होता. मला 10,000 रुपये महिन्याचे मिळणार म्हणून मी खुश होते. आईला पण मी जॉब लागल्याचे सांगितले. तीही खूप खुश होती. मग घरात माझ्या लग्नाचा विषय सुरू झाला. माझं लग्न एका आर्मी ऑफिसर बरोबर झालं. त्यांची वेळोवेळी बदली होत असे. त्यामुळे आम्ही दोघांनी ठरवलं की मी जॉब करणार नाही आणि लग्नानंतर मी त्यांच्याबरोबर विशाखापट्टणम येथे स्थायिक झाले. आता मी गृहिणी असले तरी मला सतत काहीतरी काम करत राहावे असे वाटत होते. म्हणून मी एका मॉन्टेसरीचा कोर्स केला व तिथे मॉन्टेसरीला शिकवण्यासाठी जाऊ लागले. परत प्रेग्नन्सीमुळे मला जॉब सोडावा लागला. आता बाळाच्या संगोपनातच माझे दिवस जात होते. बाळ जसं मोठं झालं तसं त्याला मी मॉन्टेसरीला टाकल्यानंतर मीही त्याच्याबरोबर शाळेत शिकवण्यासाठी जाऊ लागले. त्यानंतर परत माझ्या मिस्टरांची बदली दुसरीकडे झाली. परत मला जॉब सोडून दुसरीकडे शिफ्ट व्हावे लागले. काही वर्षांनंतर माझ्या मिस्टरांनी रिटायरमेंट घेतली आणि आम्ही एका मोठ्या शहरात स्थायिक झालो. परत मी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये जॉबसाठी अप्लाय करायला लागले. परंतु 8 वर्षाच्या गॅपमुळे मला कुठेही जॉब मिळत नव्हता. नंतर मी एक छोटासा कोर्स करून परत जॉब मिळवण्यासाठी धडपड करू लागले आणि एका कंपनीत मला जॉब मिळाला. मग मुलाला मिस्टर घरी सांभाळत होते व मी जॉब करत होते. परंतु मुलगा माझ्या अंगावरचा झाल्यामुळे तो त्याचं हसणं खेळणंच विसरून गेला होता. मुलासाठी मी परत जॉब सोडला. काही दिवसांनी माझ्या मिस्टरांना त्या शहरातच दुसरा जॉब मिळाला. परंतु सतत काहीतरी करण्याची धडपड मला स्वस्थ बसू देत नव्हती. म्हणूनच मी घरूनच जॉब करण्याचे ठरवले.
आईमुळे मला सुंदर सुंदर पाककृती येत होत्या. त्यांचेच व्हिडिओ बनवून मी एका साईटवर टाकू लागले व त्यामुळे मला चांगला प्रतिसाद मिळू लागला. सणावाराप्रमाणे माझ्या पाककृती टाकण्याचे काम सतत चालू होते. त्यामुळे त्यातून मला चांगला इन्कम देखील मिळत होता. कंपनीमध्ये 25,000साठी धडपडणारी मी मला आता महिन्याला 50,000 ते 75,000 रुपये मिळत होते आणि त्यातच मी माझे करिअर करण्याचे ठरवले. आता मला समजलं होतं की परिस्थिती कशीही असली तरीही काबाड कष्ट केल्यामुळे यश नक्कीच मिळत असतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.